नमस्कार स्वागत आहे सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये तर आपण आज पाहणार आहोत नागपंचमी विशेष जीवतीची शुक्रवारची कहाणी कहाणी नक्कीच तुम्हाला आवडेल अशी आशा करते व्हिडिओ शेवटपर्यंत पहा नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि नागपंचमीच्या दिवशी नक्कीच ही कहाणी ऐका ऐका शुक्रवारा तुमची कहाणी आटपाट नगर होते तिथे एक राजा राहत होता त्या राजाला मुलगा नव्हता तेव्हा राणीने एका सुईनीला बोलावून आणलं अगं अगं सुईनी मला नाळवारी सुद्धा एक मुलगा गुपची आणून दे मी तुला पुष्कळ द्रव्य देईन सुईनीनं गोष्ट कबूल केली ती त्या तपासावर राहिली गावात एक गरीब ब्राह्मणाची बाई गरभार राहिली तेव्हा ती सुईन तिच्या घरी गेली आणि तिला सांगू लागली की बाई बाई तू गरीब आहेस तुझं बाळणपणाचं पोट दुखू लागेल तेव्हा मला कळव मी तुझं बाळणपण फुकट करीन तिनं होय म्हणून सांगितलं नंतर ती सुईन राणीकडे आली बाईसाहेब बाईसाहेब आपल्या नगरात अमुक अमुक गरीब ब्राह्मणाची बाई गरोदर आहे तिला नुकताच दुसरा महिना लागला आहे लक्षण सर्व मुलाचीच दिसत आहेत तेव्हा आपल्या घरापासून तो तेथपर्यंत काही कळणार नाही असं एक गुप्त भुयार तयार करावं आपल्याला काही दिवस गेल्याची अफवा उठवावी मी तुम्हाला नाळवारीचा मुलगा आणून देईन असं ऐकल्याबरोबर राणीला मोठा आनंद झाला आणि जसे जसे दिवस होत गेले त्याचप्रमाणे डोहाळ्याचा डंभ केलं पोट मोठं दिसण्याकरिता त्यावर लुगड्याच्या घड्या बांधल्या भुयार तयार केलं नऊ मास भरताचं बाळंतपणाची तयारी केली इकडे ब्राह्मणबाईचं पोट दुखू लागलं सुईनीला बोलावलं आलं त्याबरोबर तुम्ही पुढं व्हा मी येते म्हणून सांगितलं धावत धावत राणीकडे आली पोट दुखण्याचं ढोंग करायला सांगितलं नंतर ब्राह्मणाच्या घरी आली बाईबाई बाई तुझी आहे पहिली खेप डोळे बांधलेस तर भिनार नाहीस नाही बांधलेस तर भय वाटेल असं सांगून तिचे डोळे बांधले ती बाळंत झाली मुलगा झाला सुईनीनं एका भुयाराच्या वाटेने मुलगा राणीकडे पाठवला व तिने एक वरवंटा घेऊन त्या एक उंचा बांधला आणि तिच्या पुढे ठेवला मग बाईचे डोळे सोडले तुला वरवंटाच झाला असं सांगू लागले तिनं नशिबाला दोष लावले मनामध्ये दुःखी झाले सुईन निघून राजवाड्यात गेली राणीसाहेब बाळांतीन झाल्याची बातमी पसरली मुलाचं को होऊ लागलं इकडे ब्राह्मणबाईने नेम धरला मासी दर शुक्रवारी पूजा करावी आणि नमस्कार करून म्हणावं जय जीवती आई माते जिथं माझं बाळ असेल तिथं खुशाल असो असं म्हणून तिने तांदूळ उडवावे ते ह्या मुलांच्या डोक्यावर पडावे हिरव लुगडं नेसणं हिरव्या बांगड्या लिहिणं वर्ज कारलीच्या मांडवा खालून जाणं वर्ज्य केलं तांदुळाचं धुनं बंद केलं याप्रमाणे ती नेहमी वागू लागली इकडे राजपुत्र मोठा झाला एके दिवशी बाहेर फिरायला निघाला त्या दिवशी ती नाहून आपल्या अंगणात राळे राखीत बसली होती तेव्हा ह्याची नजर तिजवर गेली हा मोहित झाला व रात्री तिची भेट घ्यायची म्हणून निश्चय केला रात्री तिच्या घरी आला दारात गाय वासरू बांधली होती चालता चालता राजाचा पाय वासराच्या शेपटावर पडला वासराला वाचा फुटली वाचा फुटली ते आपल्या आईला म्हणाल तेव्हा ती म्हणाली जो आपल्या आईकडे भीत नाही तो तुझ्या शेपटावर पाय काय हे ऐकून राजा मागे परतला आणि घरी येऊन आपल्या आईपासून काशीस जाण्याची परवानगी घेतली काशीस जाऊ लागला जाता जाता एका ब्राह्मणाच्या इथे उतरला त्या ब्राह्मणाला पुष्कळ मुलं होत होती पण ती पाचवी सहावीच्या दिवशीच जात असत राजा आला त्या दिवशी चमत्कार झाला पाचवीचा दिवस होता राजा दारात निजला होता सटवी रात्री आली आणि म्हणू लागली कोण ग मेल वाटेत पसरला आहे जीवती उत्तर करीते अग अग माझं ते नवसाचं बाळ निजलं आहे मी काही त्याला वलांडू देणार नाही मुलगा आज जाणार म्हणून त्या मुलाचे आईबाप चिंता करीत बसले होते त्यांनी एक संवाद ऐकला इतक्यात उत्तर रात्र झाल्यावर ब्राह्मणानं येऊन राजाचे पाय धरले तुमच्यामुळे आमचा मुलगा जगला आजचे दिवस मुक्काम करा अशी विनंती केली राजाने ती मान्य केली त्याही रात्री या प्रमाणे प्रकार घडला दुसरे दिवशी राजा चालता झाला इकडे ह्यांचा मुलगा वाढता झाला पुढे काशीत गेल्यावर यात्रा केली गयावर्जनाची वेळ आली पिंड देते वेळी ते घ्यायला दोन हात वर आले असं होण्याचं कारण त्यानं ब्रम्ह ब्राह्मणांना विचारलं ते म्हणाले घरी जा साऱ्या गावातल्या बायका पुरुषांना जेवायला बोलव म्हणजे याचं कारण समजेल मनाला मोठी चुटपुट लागली घरी आला मोठ्या थाटाचं माऊंद केलं त्या दिवशी शुक्रवार होता गावात ताकीद दिली घरी कोणीही चूल पेटवू नये सगळ्यांनी जेवायला यावं ब्राह्मणीला मोठं संकट पडलं राजाला निरोप धाडला मला जीवतीचं व्रत आहे माझे नेम पुष्कळ आहेत ते पाळले तरच मी जेवायला येईल राजानं कबूल केलं तिथं तांदुळाचं धुनं होतं ते काढून तिथं सारवून त्याच्यावर ती आली हिरव्या बांगड्या भरल्या नाहीत कारल्याच्या मांडवा खालून गेली नाही दरवेळेस जिथं बाळ असेल तिथं खुशाल असो असं म्हणे पुढे पानं वाढले मोठा थाट जमला राजाने तूप वाढायला घेतलं वाढता वाढता ही ज्या पंक्तीत बसली होती तिथं आला तूप वाढू लागला ईश्वरी चमत्कार झाला बाईला प्रेम सुटून पान्हा फुटला तिच्या स्तनातून दुधाच्या धारा फुटल्या त्या ह्याच्या तोंडात उडाल्या तो हातची तपेली ठेवून रुसून निजला काही केल्या उठेना तेव्हा आई गेली त्याची समजूत करू लागली तो म्हणाला असं होण्याचं कारण काय तिनं समजूत काढली सांगितलं ती तुझी खरी आहे मी तुझी मानलेली आहे असं सांगून सर्व हकीकत सांगितली नंतर भोजनाचा समारंभ झाला पुढे त्याने आपल्या आईबाबास राजवाड्यानजकीच मोठा वाडा बांधून देऊन त्यांचासुद्धा आपण राज्य करू लागला जर जशी जीवती तिला प्रसन्न झाली तशी तुम्हा अम्मा हो ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण जय महालक्ष्मी माता जय जीवती माता धन्यवाद